मराठी ओके? आता मलाच मराठीमध्ये बोलायची सवय राहिली नाही. आपल्या सगळ्यांच्या धमन्यांमध्ये जे रक्त वाहतं, ते रक्त ज्यामुळे वाहतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आपण पहिल्यांदा स्मरण करूया. आणि माझ्या मागे एकदा बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, वीर माता राजमाता जिजामाता की. आम्ही शिवनेरीचे आणि शिवनेरी ही शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि या शिवनेरीचं दांगट कुटुंबीय, आम्ही दाते कुटुंबीय. आज आपल्या कार्यक्रमाची सत्कार मूर्ती बाळासाहेब दांगट आमचे मामा आणि सौ मंदाकिनी दांगट आत्या, त्या सख्या आत्या माझ्या, आणि कार्यक्रमाचे यजमान आपले सर्वांचे लाडके अण्णा गीताराम दांगट. अण्णा अण्णा या शब्दातच एवढा गोडवा आहे, प्रेम आहे, आदर आहे की त्यांना दुसऱ्या नावाने मला ओळखावंच वाटतं. ते माझे अण्णा मामा, पण मीही त्यांना अण्णाच म्हणतो. आणि आत्या मंदाताई दांगट. आणि तुम्ही सगळे गोड त्यांच्या निमंत्रणाला मान ठेवून तुम्ही इथे आलेले सगळे श्रोतृवर्ग. मला काकांनी आता बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण मी नेहमी म्हणतो की आत्यांच्या आणि मामांच्या जीवनावर एखादा चित्रपट तयार झाला तर मला एक भूमिका त्याच्यात नक्की मिळणार आहे, ती म्हणजे निर्देशकाची. कारण जेव्हा मला कळायलाही नाही लागलं तेव्हा त्यांनी त्यांचं सामाजिक कार्य सुरू केलं. इयत्ता चौथी अ 1990, जुन्नर तालुक्यातील एक यशस्वी उद्योजक ज्यांच्या अनेक प्रिंटिंग प्रेस आहेत, ज्यांनी मुंबईमध्ये खूप नाव लौकिक कमवलं आहे, त्यांना बाळासाहेब ठाकरे आदेश देतात की जुन्नरमध्ये जा आणि निवडणुकीला उभा राहा. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, गावाचं राजकारण काहींना माहिती आहे कसं असतं, काही अनुभव नाही, फक्त आदेश हाच आशीर्वाद असा विचार करून ते जुन्नरला येतात आणि पहिल्या निवडणुकीला उभे राहतात. प्रचाराला वेळ फार थोडा आणि मी स्वतः पत्रकं वाटलेली आहेत, त्याच्यामुळे मला ते माहिती आहे, तो प्रचार आणि ती जर्नी मला माहिती आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये प्रचाराचा धुराळा उडतो, रनरअप असतात, दुसऱ्या नंबरवरची मतं घेऊन ते आमदार जरी झाले नसले तरी सगळीकडे प्रचलित होतात, लोकांपर्यंत पोहोचतात.
पण आपण म्हणतो की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, कर्तृत्वाशिवाय नाही. अपयश झालं आता मला यश मिळणारच असा विचार न करता त्याच्यानंतर प्रत्येक दिवस हा समाजासाठी, जुन्नर तालुक्यातील लोकांसाठी त्यांनी वाहिला. पुढे मला आठवतं पिंपळगाव जोगे धरणाच्या विस्थापितांचा प्रश्न त्यांनी एवढ्या हिरिरीने मांडला की विधानसभेलाही त्यांची दखल घ्यावीशी वाटली, ते आमदार नसतानाही. त्यांच्याबरोबर त्यांच्या अर्धांगिनी आमच्या आत्या सौ मंदाकिनी दांगट यांची साथ त्यांना लाभली. मला आठवतंय मामांचा दौरा सकाळी 5 वाजता असेल तर त्या स्वतः 4 वाजता उठून त्यांच्यासाठी सगळं रेडी करून ते 5 वाजता गेल्यावर परत त्या रेडी होऊन महिला आघाडी घेऊन दुसऱ्या कुठल्या तरी गावामध्ये खेडोपाड्यामध्ये जाऊन एक सामाजिक कार्य करत होत्या. आणि याच्यातनं लोकांची, विचारवंतांची, पत्रकारांची, समाजाला काहीतरी देणं लागतं अशा लोकांची एक मोठी फळी तयार झाली. आणि 1995ला न भूतो न भविष्यती जो काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता अशा जुन्नर तालुक्यामध्ये त्यांनी विजयश्री खेचून आणली आणि तिथेच थांबले नाहीत. पुढच्या 10 वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये शेकडो करोडो रुपयाची कामे आणि आताच्या भाषेत ती हजारो करोडो रुपयाची कामे ही त्यांनी केली. आणि मी काल सहजच आत्यांना आणि मामांना दोघांनाही सांगत होतो की स्वातंत्र्यापासून जुन्नर तालुक्यामध्ये 13-14 आमदार झाले आणि सगळ्यांनी आपापल्या परीने काम केलं, कुणाचंही कमी लेखण्याचं कारण नाही. पण या सगळ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सगळ्यांपेक्षाही कार्यसम्राट म्हटलं तर बाळासाहेब दांगट असं नाव पहिलं येतं. आणि ही जनतेने त्यांना प्रेमाने दिलेली उपाधी, ही काय कुणी त्यांनी स्वतः कार्यसम्राट माननीय आमदार बाळासाहेब दांगट अशी लावली नाही, ही जनतेने त्यांना दिलेली उपाधी. आजही मागच्या 35 वर्षामध्ये त्यांचं कार्य त्या परिसरात एवढं आहे की आजही कुठेही कार्यसम्राट हा शब्द वापरला तर त्याच्या पुढे बाळासाहेब दांगट हे लिहिलेलंच असतं. तर ही त्यांच्या कामाची पोचपावती साता समुद्रा पलीकडील एखाद्या युनिव्हर्सिटीने घ्यावी आणि त्या कामासाठी त्यांना, त्या सामाजिक कामासाठी, त्या सामाजिक बांधिलकीसाठी त्यांना डॉक्टरेट हा पुरस्कार यावर्षी द्यावा, यापेक्षा मोठी एखाद्या माणसाची काय ती प्रशंसा करावी. सो आता कार्यसम्राट माननीय आमदार बाळासाहेब दांगट बरोबर कार्यसम्राट माननीय आमदार डॉक्टर बाळासाहेब दांगट हे त्यांच्या सामाजिक कार्यामुळे त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि मनुष्याच्या आयुष्यामध्ये दोन फार महत्वाचे निर्णय असतात. एक तर आपण कुठल्या क्षेत्रात आपण आपलं करिअर करतो हा एक फार महत्वाचा निर्णय, पण त्याही पेक्षा महत्वाचा निर्णय आपण कुणाबरोबर लग्न करतो.
करेगी. आणि हा महत्वाचा निर्णय जर चांगला झाला ना, तर यश हे कायम तुमच्याबरोबर असतं. आणि हा महत्वाचा निर्णय त्यांनी एक खूप चांगला घेतला. आमच्या आत्यांबरोबर त्यांनी लग्न केलं. हा, मामाची मुलगी. असं हे दोन जनरेशनचं नातं आहे खरं तर. म्हणजे तसे ते माझ्या वडिलांचे किंवा आत्यांचेही आत्तेभाऊ, सख्खे आत्तेभाऊ. म्हणजे मामाच्या मुलीबरोबर लग्न केलं आणि दुसऱ्या जनरेशनचं नातं परत उजळवलं आणि ते पुढे नेलं. आणि आजही या सगळ्यामुळे तो एक एवढ्या मी ओहायो राहतो, त्यांनी फक्त एक फोन केला की नाही सागर तुला यायचंय, येणार म्हटलं. तुम्ही मला परत फॉलोअपही घेऊ नका, RSVPचाही विचार करू नका आणि मी सकाळी किती वाजता निघालो तेही विचारू नका. आणि या प्रेमापुढे पोटी मी आलो. तर मामा तुम्हाला जी डॉक्टरेट मिळाली, आणि परत एकदा सांगतो की तुमच्या डॉक्टरेटमध्ये आत्यांचाही तेवढाच मोठा वाटा आहे. त्या तुमचं अभिनंदन आणि आता तुमचंही अभिनंदन. हो, आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आणि परत तुम्ही हे दोन शब्द ऐकलेत याबद्दल तुमचेही सर्वांचे धन्यवाद. One more thing I wanted to tell you. मामांना यावर्षी डॉक्टरेट मिळाली, त्यांना मी सांगितलं की मीही AI मध्ये रिसर्च करतो आहे आणि होपफुली जर सगळं ठीक राहिलं तर पुढच्या वर्षी मला डॉक्टरेट मिळणार आहे आणि त्या डॉक्टरेटसाठी ते उत्सवमूर्ती असणार आहेत, ही कमिटमेंट त्यांच्याकडनं घेतलेली आहे. ओके, एवढे बोलून भाषण थांबवतो. धन्यवाद.